नमस्कार, marathi kitchenमध्ये आज आपण करतोय prawns koliwada. हा जो प्रकार आहे तो अतिशय चटपटीत छान असा लागतो. जर का तुम्हाला नॉनव्हेजमध्ये स्टार्टरसाठी काहीतरी झटपट असा प्रकार करायचा असेल तर हे prawns koliwada तुम्ही ट्राय करू शकता. यासाठी पाव किलो prawns अर्थात कोळंबी स्वच्छ धुवून डिव्हेन करून घेतलेली आहे. धुतल्यानंतर यातलं पाणी निथळून घ्यायचं. याच्यामध्ये पाव चमचा हळद घातली, चवीनुसार मीठ घातलं आहे. त्यानंतर या ठिकाणी एक पंधरा पाकळ्या लसूण आणि दीड इंच आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून दाटसर अशी पेस्ट करून घेतली. ती पेस्ट याच्यामध्ये घातली. त्यानंतर लिंबू पिळून घ्यायचं. एक चमचा बेडगी मिरची पावडर किंवा काश्मीरी लाल तिखट याच्यामध्ये घातलं आहे. तसेच एक चमचा फिश फ्राय मसाला याच्यामध्ये घातला. मी जो आहे तो नेहमीच सवाई कंपनीचा जो फिश फ्राय मसाला येतो तो वापरते. अतिशय सुंदर अशी चव त्याची आहे. किंवा कोणताही मालवणी मसाला तुमच्याकडे जर का असेल तर तो घालू शकता. आता हे सगळे मसाले जे आहेत ते prawnsला एकसारखे लावून घ्या. इथे एक सांगायचं राहून गेलं ते म्हणजे prawns आपण तळून घेणार आहोत, तर तळल्यानंतर काय होतं की prawns आकसतात आणि खूप छोटे होतात. त्यामुळे जर का तुम्ही ही prawns कोळीवाड्यासाठी कोळंबी घेणार असाल तर मोठ्या मोठ्या आकाराचे जे prawns असतात ते घ्या, म्हणजे मग ते तळल्यानंतर तितकेसे छोटे होत नाही. हे बघा, सगळे मसाले असे एकसारखे लावून झाले. आता पाच मिनिटं हे बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर या ठिकाणी एक अंड घेतलेलं आहे. अंड्याचा फक्त पांढरा भाग घ्यायचा, पिवळा भाग जो आहे तो याच्यामध्ये घ्यायचा नाही. आता अंड्याचा पांढरा भाग मॅरिनेट केलेल्या prawnsमध्ये घातला. अंड्याचं एक पूर्णपणे कोटिंग असं या prawnsला आलं पाहिजे. हे असं सगळं एकसारखं लावून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे तांदूळ पिठी घातली. तसेच दोन टेबलस्पून बेसन पीठ याच्यामध्ये घातलं आहे. आता ही जी दोन्ही पीठं आहेत ती prawnsला छान अशी एकसारखी लावून घ्यायची. याच्यामध्ये जर का तुम्हाला जास्त पाणी वाटलं, पीठ कमी पडतंय असं वाटलं तर एखादा चमचा बेसन पीठ याच्यामध्ये तुम्ही वाढवू शकता. हे बघा, पिठाचं असं एक छान असं कोटिंग या prawnsवर आलेलं आहे. याच्यामध्ये बेसन पिठाचं, तांदळाच्या पिठाचं कोटिंग आहे, पण याच्यामध्ये आपण सोडा वगैरे फुलण्यासाठी वापरलेला नाही आहे, पण आपण अंडं घातलं आहे त्याच्यामुळं वरचं जे कोटिंग आहे ते छान फुलायला मदत होते. बेसन पिठाचं जे कोटिंग आहे ते अंड्यामुळं छान हलकं असं होतं. खाण्यासाठी वेळ असेल तर फ्रीजमध्ये हे मॅरिनेट केलेले prawns ते ठेवू शकता. जर आत्ता खायचं असेल तर लगेच तळायला घेऊ. तेल मध्यम आचेवर छान गरम करून घ्यायचं. चांगलं तापलं की काटा चमच्यानं उचलून एक एक prawns जे आहेत ते तेलात सोडायचे.
आता तेलात सोडताना सुद्धा याची गुंडाळी होणार नाही आणि लांब लांब राहतील अशा पद्धतीनं सोडा, कारण जसजसे prawns तेलामध्ये तळले जातात तसे ते गोल व्हायला लागतात, आकसून जातात. त्यामुळं सोडतानाच थोडंसं सुटं राहील अशा पद्धतीनं तेलामध्ये सोडायचं आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे prawns तेलामध्ये तळल्यानंतर ते तेल पुन्हा कशाला वापरता येत नाही, तेलाचा वास येतो. त्याच्यामुळं तेल जे आहे ते अगदी कमीत कमी घ्यायचं आणि छोट्या कढईत हे तळून घ्या, म्हणजे मग तेल आपोआप कमी लागतं. हे बघा, खालची बाजू तळली गेली की आता हे दुसऱ्या बाजूनं पलटले. prawns किंवा कोळंबी जी आहे ती पटकन शिजते, एक चार ते पाच मिनिटात आरामात शिजते, जास्त वेळ लागत नाही. हे बघा, दुसऱ्या बाजूनं सुद्धा हे असं व्यवस्थित तळलं आहे. आता हे निथळून बाजूला काढलं. याप्रमाणे prawns जे आहेत ते एकदा तळून घ्यायचे आणि मग वरचं आवरण जे आहे ते जास्त कुरकुरीत करण्यासाठी आपण याला डबल फ्राय करणार आहोत, पुन्हा एकदा तळून घेणार आहोत. तर दुसऱ्या वेळेस तळून घेताना तेल चांगलं कडक तापवून घ्यायचं आणि मग तळलेले prawns याच्यामध्ये सोडले. मध्यम ते मोठ्या आचेवर अगदी दोन मिनिटं याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. हे बघा, आता वरचं जे आवरण आहे ते छान असं कुरकुरीत झालेलं आहे. तळलेले prawns याप्रमाणे निथळून काढले. हे prawns खूप जास्त देखील तेलकट होत नाहीत. याच्यासोबत खाण्यासाठी हिरवी चटणी अतिशय सुंदर लागते. तर त्याकरता भरपूरशी एक कप पुदिन्याची पानं, त्यानंतर पाव कप कोथिंबीर, आवडीनुसार हिरवी मिरची घालायची, पाच सहा पाकळ्या लसूण घातला, अर्धा कांदा याच्यामध्ये घालायचा, तसेच अर्धा टोमॅटो घातलं, चवीनुसार मीठ घातलं आणि थोडीशी जिरेपूड घालायची किंवा चाट मसाला घालू शकता. याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेतलं आणि मग थोडंसं पाणी घालून याची दाटसर अशी हिरवी चटणी करून घेतली आहे. तर याप्रमाणे हे तळलेले जे prawns आहेत ते गरम गरमच खायचे, थंड झाल्यावर खाण्यात मजा नाही. याच्यावर थोडासा चाट मसाला जो आहे तो असा भुरभुरला. हे बघा, prawns आतून व्यवस्थित असे शिजले आहेत. हिरव्या चटणीसोबत खायला अतिशय सुंदर असं स्टार्टर लागतं, जरूर करून बघा. त्याचप्रमाणे याची recipe तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.